मराठा आरक्षणाच्या आधारावर होणारी भरती आणि शैक्षणिक दाखले हे न्यायालयाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील, असं आज मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं राज्य सरकारनं काढलेली भरती जाहिरात आणि शैक्षणिक दाखल्यांविरोधात ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी दाखल केलेल्या रीट याचिकेवर आज सुनावणी झाली, त्यावेळी न्यायालयानं हे नमूद केलं. या संदर्भातली पुढची सुनावणी मंगळवारी होणार आहे. या याचिकांवरही इतरांसोबत सुनावणी घ्यायची की तातडीचा दिलासा देण्याकरता स्वतंत्र सुनावणी घ्यायची, याचा निर्णय पुढील आठवड्यात होणार आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात पदभरती प्रक्रियेबद्दल उच्च न्यायालयानं नोंदवलेली निरीक्षणं हे एका प्रक्रियेचा भाग आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या काळात भरती प्रक्रिया ही न्यायालयीन देखरेखीच्या अधीन राबवण्यासंदर्भात उच्च न्यायालयानं निरीक्षण नोंदवलं असल्याची माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली.